महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेची चौसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यामधील वेगवेगळ्या गावामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था सांगली या संस्थेची चौसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा सांगली येथील पॅराडाईज इंग्लिश मीडियम स्कूल येथे आयोजित करण्यात आली होती. संस्थेचे चेअरमन माननीय प्राचार्य आर एस चोपडे सर अध्यक्षस्थानी होते. यावेळी संस्थेचे सर्व संचालक व सभासद उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे संस्थेची सभा अत्यंत खेळीमेळीत पार पडली. तसेच यावेळी बोलताना प्राचार्य चोपडे सर यांनी आतापर्यंत संस्थेची निवडणूक सुद्धा आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन बिनविरोध करत आहोत, असे आवर्जून सांगितले.
महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था या संस्थेची स्थापना एकोणीसशे साठ सालची. या आज चौसष्टावी सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झाली. नेहमीच आमच्या सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि एकमेकांना एकमेकांचे विचार जाणून घेऊन चिंतन करून संपन्न होतात. या संस्थेची सांगली, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्यामध्ये जवळजवळ बत्तीस युनिट काम कार्यरत आहेत. त्यापैकी पंधरा माध्यमिक स्कूल आहेत, सहा ज्युनियर कॉलेजेस आहेत, पाच प्राथमिक शाळा आहेत, एक कॉलेज आहे आणि तीन वसतिगृह आहेत. एवढा मोठा हा पसारा तीन जिल्ह्यामध्ये असून एकूण जवळपास तीनशे ते सव्वा तीनशे कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत. टीचर्स मॅनेजमेंट हा अनोखा प्रयोग या संस्थेनं राबवलेला आहे. माजी आमदार बॅरिस्टर टी के शेंडगे या संस्थेचे संस्थापक असून त्यांनी त्या वेळेपासून जी परंपरा घालून दिलेली आहे की सर्व आमच्या सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात होतात. याशिवाय दर पाच वर्षांनी जे संचालक मंडळ निवडलं जातं ते सुद्धा बिनविरोध निवडलं जातं. आजपर्यंत एकही निवडणूक या संस्थेमध्ये झालेली नाही. ज्यांना ज्यांना काम करायचं आहे त्या सर्वांना सामावून घेऊन संस्था ग्रामीण भागामध्ये अत्यंत दर्जेदार आणि उच्च शिक्षणाचं काम करत आहे. गुणवत्ताप्रधान शिक्षण हा आमच्या संस्थेचं ध्येय आहे.